नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता वरळी पोद्दार हॉस्पिटल या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी बरेच डॉक्टर्स या ठिकाणी धरणे धरून बसलेले आहेत. काही दिवसांपूर्वी कलकत्त्यामध्ये एका महिला डॉक्टरवरती अमानुष अत्याचार झाले. त्या ठिकाणी ती बलात्कार होऊन त्या ठिकाणी तिची निर्घृण हत्या करण्यात आली करण्यात आली. माणुसकीला काळीमा फासेल अशी घटना या देशात घडली आणि पूर्ण देशभरात याच्या संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. अनेक ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलनाला उतरले आहेत, जागोजागी मोर्चे निघत आहेत. आपण हाच विषय इकडच्या स्थानिक डॉक्टर्सकडून जाणून घेणार आहोत, या विद्यार्थ्यांकडून जाणून घेणार आहोत. इथे मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी देखील या ठिकाणी PROTESTला बसलेले आहेत. आपण समजून घेतोय काय भावना आहेत त्यांच्या.
Myself Doctor Himani from Podar Medical College, P G second year student. आम्ही सगळे इथे स्ट्राईकसाठी आहोत आणि आम्ही पूर्ण पूर्ण सपोर्ट करतो. I am एने जो डिसिजन घेतला आहे आजचा नेशन वाईड स्ट्राईकचा, त्यासाठी आम्ही पूर्ण सपोर्ट करतो आहे आणि ह्यासाठीच आम्ही इथे बसलेलो आहे. आणि जो काही इन्सिडेंट झाला आहे तो अत्यंत वाईट आहे. आम्ही सर्वच याबद्दल भावूक आहोत आणि आम्ही जे आरोपी आहेत त्यांना सक्त आणि सक्त त्यांना फाशीची सजा नको, त्यांना टॉर्चर करून तिला ज्या प्रकारे मारलं गेलं, तिच्यासोबत टॉर्चर झाला आहे, तसा टॉर्चर होऊन त्यांना स- शि शिक्षा द्या, ही आमची मागणी आहे आणि त्यांना सक्त सक्त कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावरती, एवढी आमची मागणी आहे. आणि जे काही डॉक्टर्स, जे काही वुमेन्सवरती रेपचे जे लॉज आहेत त्यांना रिफॉर्म करा आणि वुमेन्ससाठी safety is our first priority, त्याच्यासाठी आम्ही डिमांड्स करतो आहे. Thank you.
Namaste, me doctor Deepika Suryavanshi from Podar medicine department. आज आपण जे पण बघतोय जगामध्ये, जे जे एका मुलीचा बलात्कार आणि निर्दयी आणि नि एकदम अमानुष्यपणे जी तिची हत्या केली आहे, तर त्याच्या विरुद्ध आम्ही लढा देतोय. आज इथे डॉक्टरांसोबत झालं आहे, पण पुढे चालून हे एका कुठल्याही स्त्रीसोबत होऊ शकतं. जेव्हा DOCTOR ही आपल्या वर्कप्लेसमध्ये सेफ नाही आहे, तेव्हा विचार करा की कुठलीही स्त्री ही कुठल्याच वर्कप्लेसमध्ये सेफ नाही आहे. So we we just want our safety, की जेणेकरून आम्ही आम्हाला स्वतःला सेफ ठेवू आणि जी पण सर्व्हिस आहे ती प्रोव्हाइड करू. तर रेप लॉज रिफॉर्म झायला हो व्हायलाच पाहिजेत, जेणेकरून जो पण रेपिस्ट आहे, जो विचारही करतोय किंवा जो घाण नजरेने बघायचा प्रयत्नही करतोय, तर त्यानं ते ती त्याची नजर चेंज करायला पाहिजे आणि एक मानसिकता पूर्ण जगामध्ये बदलायला पाहिजे. तर rape law should be reform, that's all.
मैं doctor Prateek Joshi, आज ये जो एक स्ट्राइक कर रहे हैं, आपको लग रहा है कि इस स्ट्राइक से क्या होगा? एक दिन है स्ट्राइक करेंगे, दूसरे दिन हम अपने काम पे चलेंगे, कुछ नहीं होगा। पर ये स्ट्राइक से हम ये लोगों को बोलना चाहते हैं कि जिस जो भी विक्टिम्स है हम उनके साथ में हैं। जो भी लॉज है, क्या होता है, आज पाँच साल उसकी सज़ा है, दस साल सज़ा है, क्या है, बीस साल कर देंगे, क्या होगा उससे? रेपिस्ट कम हो जाएंगे? नहीं होंगे। आज पॉलिटिक्स वाले बैठेंगे, एक सामने बैठेंगे, आपके कार्यकाल में इतने रेप हुए, हमारे काल में इतने हुए, आपने क्या किया? यहाँ पे सिंगल रेप भी मतलब कि वो अपने लिए शर्मनाक बात है। तो क्या करना चाहिए यहाँ पे? हाँ, लोग सिर्फ ये बात करें कि भाई उसने मतलब कि मेडिकोज है इसलिए मतलब कि मेडिको वाले को लड़ने दो। यहाँ पे किसी के भी साथ भी हुआ, यहाँ पे हमें खड़ा रहना है सबके साथ में। मुझे पता है कि एक दिन से कुछ भी नहीं होने वाला, नहीं हमारी बात सरकार तक नहीं पहुँचेगी, लोकल तक पहुँचेगी, यहाँ की जो है वहाँ तक पहुँचेगी, पर कम से कम हम किसी को तो सपोर्ट तो करें। क्योंकि जो भी हम जो भी रेपिस्ट है, क्या होगा, दस साल की सज़ा मिलेगी, बेल पे छूटेगा, क्या करेगा, आराम से घूमेगा। पर जिसके साथ विक्टिम हुआ वो उस पर क्या बीतेगी, वो अपना सर उठा के जी पाएगी? बिल्कुल भी नहीं जी पाएगी। और जो रेपिस्ट है दो साल बाद, दस साल बाद बाहर आएंगे, शादी मनाएंगे, बच्चे करेंगे, उस लड़की का क्या, उस लड़की का कौन हाथ थामेगा? यहाँ पे कोई DOCTOR की बात नहीं चल रही, यहाँ पे सभी की बात चल रही है। यहाँ पे एक दिन का स्ट्राइक ये हमारा का ये मोटो नहीं है। हमारा काम है हमारा काम है जो रेपिस्ट है उसको कड़ी से कड़ी सज़ा, नहीं कि बेल। बेल से क्या होगा, बेल से छूट जाएगा, मजे करेगा, दोस्तों के साथ घूमेगा फिरेगा, उस लड़की का क्या, उस लड़की के लिए हम क्या कर रहे हैं? और हम बोलते हैं कि यहाँ पे जस्टिस, यहाँ पे जस्टिस खाली एक ही ला सकते, वो है शक्ति। क्योंकि शक्ति को शक्ति जब आगे बढ़ेगी तो ही मतलब कि कुछ होगा। बोलते हैं ना शिव अधूरा है, क्योंकि जब शक्ति आएगी तब वो पूरा होता है। जब मतलब कि महिषासुर का वध करना था तब ब्रह्मा विष्णु महेश कोई कुछ नहीं कर पाए थे, तब आई थी शक्ति महिषासुर का वध करने वाली। तो अगर हमें इसका कुछ करना होगा तो शक्ति को आगे बढ़ाना पड़ेगा। यहाँ पे कोई हम बोलते हैं कि जस्टिस लाना पड़ेगा, गवर्नमेंट गवर्नमेंट कुछ नहीं करेगी, जब तक शक्ति आगे नहीं बढ़ेगी तब तक कुछ भी नहीं होगा।
नमस्कार, माझं नाव दीपमाला त्रिपाठी आहे आणि मी सेकंड इयर पी जी विद्यार्थी आहे इथे आर ए पोद्दार मेडिकल कॉलेजमध्ये. माझं फक्त एक हे एकच म्हणणं आहे आणि सगळ्यापासून एक विनंती आहे की हे CASE फक्त एक डॉक्टरसोबत झालं आहे आणि हे डॉक्टरांचा इश्यू असं ना ट्रीट करता एक स्त्री थ्रू सोबत हे खूप घिनौना हरकत झालं आहे, तर त्याबद्दल प्लीज तुम्ही सगळ्यांनी, जे सामान्य माणूस आहे त्यांनी प्लीज प्लीज आवाज उठवा आणि रिफॉर्म यायलाच पाहिजे रेप लॉजमध्ये, त्याची प्लीज तुम्ही पण खात्री घ्या. धन्यवाद.
आम्ही इथे यासाठी बसलेलो आहेत की हे जे जुल्म होत आहेत DOCTOR कम्युनिवर कम्युनिटीवरती किंवा कोणावरती पण असो, हे जे रेपचे केसेस आहेत हे व्हायला नको आहेत. आम्ही एकजुटीने याचा विरोध करतो आहेत. ह्या गोष्टी अशा परत परत व्हायला नको आहेत. आणि आमची एक डिमांड आहे की जो Prevention of Offences Against the Professionals and Establishment Act two thousand twenty two आहे तो अंमलात आणला पाहिजे, ज्यामध्ये जो ज्यांनी जे डॉक्टर्स आणि प्रोफेशनल्स आहेत त्यांच्या अगेन्स्टमध्ये जे क्राईम वगैरे होतात, त्यामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की त्यांना नॉन बेलेबल, त्यांच्यावरती नॉन बेलेबल CASE चालवण्यात येईल आणि फर्स्ट क्लास मॅजिस्ट्रेट कोर्टमध्ये चालवण्यात येईल व जो डी एस पी रँक आहे त्या रँकपेक्षा खालील A S P, P S Is and जो कॉन्स्टेबल आहेत त्यां त्यांच्यानुसार नको तर डी एस पी आणि त्याच्यावरती रँकनुसार त्यांच्यावरून त्यांच्यानुसारच ती जे इन्व्हेस्टिगेशन आहे ते झाली पाहिजे. हे आमचे डिपार्टमेंट्स आहेत आणि तो नॉन बेलेबल आणि trialable in first class magistrate कोर्टमध्ये व्हायला पाहिजे. हे आमचे डिमांड्स आहेत की जो लॉ आहे तुम्ही ज्याच्यामध्ये लोकसभेमध्ये त्याबद्दल डिस्कशन झालेलं, परंतु तो इन्फोर्स केला गेलेला नाही. तो लॉ इन्फोर्स झाला पाहिजे, तोपर्यंत आम्ही सिक्युअर नाही असं मानू.
मी doctor Prashant Suryavanshi, third year P G resident doctor. आम्ही इथं पी जी रेसिडेंट व अंत interns, U G interns doctor एकत्रित आलेलो आहोत. नऊ तारखेला झालेल्या निर्घृण महिला डॉक्टरबद्दल क्र कृत्याबद्दल आम्ही एकत्र आले एकत्रित आले आलेलो आहोत व त्यांच्या परिवारासाठी आम्ही त्यांच्या सपोर्टमध्ये एकत्रित आलेलो आहोत व आमच्या भविष्यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. इतकी निर्घृण कृत्य म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये, म्हणजे सेंट्रली फोकस्ड मेडिकल कॉलेजमध्ये होतं, हे फार म्हणजे दयनीय अवस्था आहे. या यामुळे ॲक्च्युली जो सेक्युरिटीचा प्रश्न आहे तो परत ऐरणीवर आलेला आहे. छत्तीस छत्तीस तास, चा अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तास एक डॉक्टर पेशंट रुग्णसेवा करते व रात्री ती थकून झोपते सेमिनार हॉ सेमिनार हॉलमध्ये. एवढं सेंट्रली फोकस्ड जिथे कॅमेराज आहे ते हॉलमध्ये, तिथे जर सुरक्षा नाही आहे तर रिमोट एरियामध्ये तर मग फारच दयनीय अवस्था आहे. व ॲक्च्युली याच्यामुळे डॉक्टरांवर अत्याचारांचा किंवा हल्ल्यांचा एक सुरक्षेचा प्रश्न फार म्हणजे ऐरणीवर आलेला आहे. गव्हर्मेंट अपॉइंटच करत नाही, म्हणजे अतिरिक्त मनुष्यबळ अपॉइंटच करत नाही आहे, कॅज्युअल्टीला अपॉइंट करत नाही आहे. म्हणजे दर दुसऱ्या दिवशी असे पेशंट येतात की डॉक्टरांना सरळ सरळ थ्रेटन करून जातात किंवा त्यांना वर्बल हे पण होतात किंवा त्यांना मारहाण पण करून जातात. आणि अशा म्हणजे कृत्य होणे हे फार हे अम अमानुष कृत्य आहे. मेडिकल कॉलेजसारख्या सेंट्रल इन्स्टिट्यूटमध्ये म्हणजे त्या डॉक्टरने यू जी क्लिअर केलं, म्हणजे नीट सगळ्यांचं स्वप्न असतं इतक्यामध्ये ते क्लिअर करून, पी जी क्लिअर करून, पी जी चेस्ट रेसिडेंट इतक्या म्हणजे प्रेस्टिजियस एम डी पदावरती, म्हणजे प्रे प्रेस्टिजियस डिग्रीवरती असताना, म्हणजे परदेशामध्ये अशा डि डिग्रीमध्ये पासआउट झाले तर ते रिक्वेस्ट करून बोलवतात की आमच्यामध्ये सर्व्हिस द्या, आमच्यामध्ये सर्व्हिस द्या. म्हणजे त्या त्या अशा डॉक्टरांबद्दल असं कृत्य होतं म्हणजे फारच म्हणजे वाईट आहे, फारच वाईट आहे.
मी doctor Roshan, junior residential doctor, Podar hospital. Justice delay होणे म्हणजेच हे जस्टिस डिनाय करणेच आहे. त्यामुळे आपल्याला त्यांची मानसिकता कळेल की त्यांच्या मनात काय आहे. आपल्याला सांगित धर्म आपल्याला शिकवतो, यत्र नारी पूज्यते तत्र रमन्ते देवा. तर आपण आज कुठे चाललो आहे? आज आपल्याला नारीसाठी रस्त्यावर उतरावं लागलं आहे. इथून पुढे वीस वर्षानंतर काय कंडिशन येईल, त्यासाठी आजच ह्या गोष्टीवर स्टँड घेणं गरजेचं आहे आणि आपल्या रेप केसच्या ज्या लॉ आहे त्याला रिफॉर्म्स करून रिफॉर्म करून अजून त्याला कडक करण्याची खूप गरजेचं आहे.
कारण लोकांचा एकच होप आहे, त्यांना जस्टिस मिळेल न्यायव्यवस्थावर. न्यायव्यवस्थांनी जर ते जर डिले केलं तर आम्हाला ते नंतर मिळालेल्या त्या जस्टिसला पण काही उपयोग राहणार नाही. त्यामुळे या सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेनं आम्ही अपील करतो, सगळ्यांनी रस्त्यावर उतरा आणि ह्या लॉला लगेच रिफॉर्म करून देशाला त्या व्यक्तीला, त्या विक्टीमला न्याय द्या.
माझं नाव माधवसिंग साबळे आहे. आता जी घटना झाली म्हणजे आर जे कर मेडिकल कॉलेजमध्ये, ती अतिशय गंभीर घटना आणि तशी घटना आता इथून पुढे होऊ नये त्यासाठी शासनाने कायदे, हे बघा, असा शासनाने निर्णय जर घेतला तर काही करू शकतो शासन. आणि आम्हाला अशी भरपूर आशा आहे शासनाकडे की शासन नक्की याच्यावरती काहीतरी लॉ आणि कायदा, इथून पुढे अशी घटना होणार नाही यासाठी शासनाने एक असं काहीतरी त्याच्यावरती एक म्हणजे कायदा काढावे. कारण की लहान लहान आता बघतो आपण, भारत देश हा स्वातंत्र्य देश मानला जातो, पण लहान लहान मुलीवर तीन वर्षाच्या पाच वर्षाच्या मुलीवर असंख्य बलात्कार होत आहे आणि जो कोणी आवाज उठवायचा प्रयत्न करत आहे त्याचं पण आवाज दाबल्याचा दाबल्या जात आहे. म्हणजे आता जी एक मुल मुलगी होती ती आता याच्यामध्ये स्ट्राईकमध्ये गेली होती, ती मोर्चामध्ये सामील झाली आणि त्या डॉक्टरांना न्याय मिळण्यासाठी ती घरात परत येत होती, म्हणजे म्हणजे परत येताना ती तिचा पण असाच बलात्कार केला गेला आणि त्याचं दगडाने त्याचा चेहरा ठेसून म्हणजे ओळखू येऊ नये यासाठी त्याचा सगळा म्हणजे प्रूफ नष्ट केला गेला. पण अशी पण घटना म्हणजे कोणी आवाज उठवला तरी त्याचा पण आवाज दाबला जात आहे. म्हणजे असं काय आहे, असं काय आहे त्याच्या मागे की जे असं लपवलं जात आहे ते सगळं पुढं आलं पाहिजे आणि शासनाने त्याच्यावरती निर्णय घेऊन लवकरात लवकर ते नसता. आता जर काही आवाज आम्ही आवाज उठवणार, आता सगळे जिल्हे बंद आहेत, म्हणजे सगळं हॉस्पिटल्स बंद आहेत, म्हणजे एमर्जन्सी सुविधा चालू आहे पण सगळे DOCTOR स्ट्राईकवर जात आहे. यासाठी सर्वांनी मिळून आम्ही स्ट्राईक करतो, आम्ही आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहोत, पण शासनाने पण आमचा आवाज स्वीकारला पाहिजे आणि शासनाने याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढला पाहिजे.
आम्ही जेव्हा यू जी किंवा पी जीसाठी कुठे जातो तर आमचं हॉस्पिटल, आमचा क्लासरूम, सेमिनार रूम असेल किंवा कॅज्युअल्टी असेल किंवा काही असेल तर ते आमच्यासाठी एक सेकंड होम होऊन जातं. सेकंड होमपेक्षा मला असं वाटतं की फर्स्ट होम होऊन जातं. तर तिथे समजा अशी घटना घडत असेल तर म्हणजे हे घरात घुसून रेप आणि मर्डर करण्यासारखंच ही घटना आहे. तर हे खरंच मा माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि याचा आमचा आमचा सगळ्यांचा याच्यावर निषेध आहे. तर आजची जी आमची स्ट्राईक आहे तर स्ट्राईकमध्ये आम्ही आपत्कालीन जी सुविधा आहे ती सुरू ठेवलेलं आहे आणि याचा एमर्जन्सी जे पेशंट आहेत त्यांना बिलकुल काही त्रास होत नाही आहे.
माझं नाव कदम संकेत सतीश, राहणार बीड. मी इथं पोद्दारमध्ये बी एम एस फर्स्ट इयरला आहे. इथं माझं मी शिक्षण कंप्लीट करतो आहे. ज्या प्रकारे नऊ ऑगस्टची घटना घडली, त्या आमच्या एक DOCTOR मॅडमवर जो काही प्रकार झाला तो प्रकार अतिशय निंदनीय होता. आपण ज्या प्रकारे पाहू शकतो की या देशामध्ये मतलब आजपर्यंत जे सगळे म्हणायचे की वीर शिवाजी जन्मावा, पण प्रत्येकाची इच्छा होती की दुसऱ्याच्या घरात जन्मावा. आज काहीशी त्याचप्रमाणे देखील इथे एक प्रथा पडत आहे की निर्भया जन्मत आहे आणि प्रत्येक निर्भया ही दुसऱ्याच्या घरात जन्मत आहे. कारण इथं फक्त प्रत्येकजण वैयक्तिक काहीतरी बघत आहे. आपल्या घरावर संकट येतं तेव्हा फक्त आपल्या घरातला कोणीतरी उभा राहतो. इथं ज्या प्रकारे आज पूर्ण DOCTOR कम्युनिटीवरच नाही तर पूर्ण स्त्री महिला वर्ग जोड आहे, त्या सगळ्यांवर एक संकट आलेलं आहे आणि या संकटाला तोंड देण्यासाठी आज कोणी एक जीवाने तयार यायला एक जीवाने समोर येत नाही आहे, त्याला कोणी फेस करत नाही आहे. ज्या प्रकारे सरकार असेल, म्हणजे अटलजींचं जे वाक्य होतं, सरकारें आएंगी सरकारें जाएंगी, पार्टियां बनेंगी पार्टियां बिगड़ेंगी, लेकिन ये देश टिकना चाहिए. लेकिन हा देश कुठेच टिकताना दिसत नाही आम्हाला. अटलजींनी जे वाक्य दिले होते त्या प्रकारे या देशात आम्हाला कुठलंही काही दिसत नाही आहे. पार्टी येत आहेत, पार्टी जात आहेत, पण प्रत्येकजण हा आपल्या हिताचा बघत आहे. आज ज्या प्रकारे सी बी आयला CASE देण्यात देखील थोडासा उशीर झाला आहे, त्याहून देखील बघू शकता की इथली जी अवस्था आहे, एक सिस्टम आहे, एक सिस्टम अतिशय मंद प्रमाणे चाललेली आहे आणि या सिस्टमबद्दल आवाज उठवण्याचा एक आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. त्यामुळे आज आम्ही पोद्दार हॉस्पिटलमध्ये एक प्रकारचं उपोषण करत आहोत, एक बंद करत आहोत एक दिवसाकरिता. लेकिन इथे देखील तुम्ही पाहू शकता, इथे देखील कुठल्याही पेशंटला काही देखील आमच्याबद्दल हे नाही आहे. पेशंट येत आहेत, पेशंट इथून जात आहेत, मात्र इथं कोणालाही इच्छा नाही आहे की त्यांनी यावं, आमच्याकडे बसावं, इथं बघावं. येथील भरपूर पेशंट येत आहेत आणि आमच्याकडे बघून जातात, आमच्यामधून रस्ता काढतायत, पण कोणाची हिंमत होत नाही की आज आमच्यासोबत येऊन साथीनं उभं राहावं. का? कारण आज त्यांच्या घरातलं कोणी इथं कोणाला काही इजा झालेली नाही आहे. जी काही इजा झाली आहे, स्वतःच्या घरात जेव्हा आग लागते माणूस तेव्हाच बाहेर पडतो आणि ही आज भारतातली खूप मोठी दुर्दैवी अवस्था आहे.
असंच निर्भया हत्याकांड देखील गाजलं होतं पूर्ण देशभरात आणि असाच हा एक प्रकार या ठिकाणी घडलेला आहे कलकत्त्यामध्ये. आपल्यासोबत वरळी विधानसभेचे विभाग अध्यक्ष श्री दीपक सावंत आहेत. सावंत साहेब, हे आपण PROTEST बघताय, या वरळीच्या या परिसरातच आपलं कार्यालय आहे भारतीय जनता पक्षाचं. हे पूर्ण डॉक्टर्स रस्त्यावर बसलेले आहेत, हे तासन तास या उन्हातान्हात बसलेले आहेत, हे आपण पाहतोय. याच्यावरती प्रतिक्रिया हवी आपली.
कसं आहे, ही घटना खरंच दुर्दैवी आहे. कलकत्त्यामध्ये आरजीकर हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये अशा घटना याच्या आधीही झालेल्या आहेत. दोन हजार तीनला एक सौमित्र म्हणून DOCTOR होते, त्या हॉस्पिटलमध्ये, हे हॉस्पिटल एक मोठं रॅकेट आहे, त्या हॉस्पिटलमध्ये पॉनचे व्हिडिओज बनायचे आणि खूप मोठं रॅकेट होतं. अशा रॅकेटचा त्या सौमित्रला माहिती आली आणि त्याच्यामुळे तो आवाज उचलत होता आणि अचानक असं कळलं की त्याची आत्महत्या झाली आणि ती आत्महत्या नसून खून होता. पण ह्या ह्या सर्व गोष्टी बाहेरच येत नाही. कलकत्त्यामध्ये जे सरकार बसलेलं आहे ममता दिदींचं, ते सरकार खरं म्हणजे लोकांच्या बरोबर नाहीच आहेत, गुन्हेगारांच्या बरोबर आहेत. अशीच एक घटना परत दोन हजार सोळाला झाली होती. तिथे एक DOCTOR मृतावस्थेत भेटली. पण या सर्व गोष्टींचा कधीच खुलासा झाला नाही. ही जी मौमिता DOCTOR होती तिची ती खरं त्यावेळेस कामावर होती आणि त्या कामावर असताना एकाही डॉक्टरनी तिला कॉल का नाही केला हा एक मोठा प्रश्न आहे. ही घटना झाल्यानंतर केंद्र सरकारने त्याच्यामध्ये घुसून सी बी आयकडे दिलं आणि सी बी आयला ज्या गोष्टी कळल्या आहेत की ही घटना झाल्यानंतर चौकशीमध्ये अनेक पुरावे नष्ट करायचा प्रयत्न झाला. हे अतिशय दुर्दैवी घटना आहेत, अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजेत. पण कलकत्त्याचं एक बघितलं आणि तृणमूल सरकारचं एक बघितलं तर ह्या गोष्टी खूपच होत असतात आणि न्याय हा मिळतच नाही. अशा घटना ह्या हॉस्पिटलमध्ये अनेक झाल्या, पण आत्तापर्यंत त्याचा काही निर्णय झाला नाही. आज ह्या डॉक्टरांनी इथे निषेध म्हणून लोक सर्व एकत्र आले आहेत. भारतीय जनता पार्टी वरळी विधानसभा म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलो, कारण ही अतिशय दुर्दैवी घटना आहे, अशा होऊ नयेत आणि याच्यासाठी कडक का कायदे व्हायला पाहिजेत, कडक कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
त्यांचं म्हणणं की कायद्यामध्ये मोठी तरतूद झाली पाहिजे आणि कायदे कडक झाले पाहिजेत. हे बलात्कार आणि रेपसारख्या प्रकरणाला खूप कडक शासन झालं पाहिजे आणि तशी ते मागणी करतात सरकारकडे.
कसं आहे, कडक शासन केंद्र करत असतं, पण आपल्या इथे संविधान असं बनलेले आहे की प्रत्येक स्टेटने त्या गोष्टी अवलंबायच्या असतात. पण ममता दिदींच्या सरकारमध्ये तुम्ही एक एक म्हणजे त्या कलकत्त्यामध्ये, बंगालमध्ये महिलांवर अन्याय, अत्याचार ह्या घटना होतच असतात आणि त्याचा काहीच पुढे काय मागोसा लागत नाही, कारण की सरकारच तसं आहे, ममता दिदीच तशी आहे. त्याच्यामुळे केंद्र सरकारकडे केंद्र सरकार याच्यामध्ये लक्ष घालतच आहे, पण आमची अजूनही रिक्वेस्ट असेल की ह्याच्यामध्ये कसून चौकशी करा आणि त्या गुन्हेगारावर कारवाई झाली पाहिजे.
ताई, आपण मुंबईच्या माजी महापौर, आज हे सर्व आपण पाहताय, हे DOCTOR आंदोलनाला बसलेत या ठिकाणी, पोद्दार हॉस्पिटल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इथे निदर्शनं चाललेली आहेत. आपण देखील या मेडिकल फील्डमध्ये काम केलेलं आहे, परिचारिका होतात, काय भावना व्यक्त करताय?
मुळामध्ये ह्या सगळ्या प्रकाराचा मी अतिशय तीव्र निषेध करते. माझ्यासोबत राजेश पांडे पण आहेत, जे भारतीय जनता पार्टीचे एक चांगले पदाधिकारी आहेत. याबरोबर सगळे या आ संतोष पांडे आहे आणि या इथे सर्व डॉक्टर्स, मुलं मुली सगळ्या याच्यातले बसलेली आहेत, ते निषेध करतायत. अर्थात सर्व हॉस्पिटलमध्ये, सर्व राजकीय याच्यामध्ये हा निषेध ऑलरेडी चालू आहे. परंतु मला वाटतं दिल्लीतली एक CASE निर्भया झाल्यानंतर, शक्ती मिल झाल्यानंतर फास्ट ट्रॅक कायदा आला. फास्ट ट्रॅकमध्ये आता काय चालू आहे त्याच्यातही विलंब होतो. त्यानंतर शक्ती कायदा आत्ता मला वाटतं महिन्यापूर्वी आपल्या राष्ट्रपती मुर्मू मॅडम म त्यांनी पण सँक्शन केलं आहे. गोष्ट कुठे घडते म्हणण्यापेक्षा गोष्ट काय घडली किंवा काय प्रसंग घडला, तर एक DOCTOR मुलीवर इतक्या अमानुष पद्धतीने तिच्यावरती बलात्कार झाला. आणि हे DOCTOR असल्यामुळे मी स्वतः एक पेशानी ज्या पद्धतीने म्हणजे कोपर्डीचा बलात्कार असू दे, शक्ती मिलचा बलात्कार असू दे किंवा दिल्लीचा असू दे, हे नीच इतक्या प्रकारे मुलींवर अत्याचार करतात की पेल्विक जो आमचा फिमेल एक शरीर रचना आहे तीच मुळात तोडून टाकतात. त्यामुळे प्र प्रतिकारशक्ती किती करावी, कारण ते भागच संपूर्ण निकामा होतो. आणि त्याच्यानंतर तिच्या डोळ्यात काचा घातल्या गेल्या, तिची ओरडून मन जीभ, म्हणजे एक बाई असून सुद्धा मी हे वर्णन करू नाही शकत. इतका इतका वाईट प्रसंग आणि इतका वाईट गोष्ट घडली आहे. मी सर्वांच्या या मुलांच्या मुलींच्या व्यथांच्या ह्याच्यातून सांगेन की फास्ट ट्रॅक वगैरे सगळं आपण सरकार म्हणून नक्की चांगलं करतोय, पण या शक्ती मिलच्या नंतरचा जो कायदा आला आहे त्याच्या पलीकडे जाऊन आता एक कायदा केला पाहिजे की फर्स्ट याच्यामध्ये जर आपल्याला कळलं आहे की अमानुष पद्धतीने तीन वर्षाच्या, तीन महिन्याच्या किंवा या अशा तीस वर्षाच्या त्या साठ पासष्ट कुठल्याही महिलेवर इतका फर्स्ट ॲटम जर कळलं हा निर्गुण आहे, तर मा मी तर आई एक आजी म्हणून मी म्हणेन की अशांना भर चौकात फाशी नाही तर जाळून टाकलं पाहिजे. प्रत्येक वेदना, मरण काय असतं ते त्याला कळलं पाहिजे. असे शंभर दोनशे हजार लोकांना जेव्हा होईल ना तेव्हा खऱ्या अर्थाने जा चाप बसेल. कारण आपल्याकडे कुठली गोष्ट करायला गेलो की काय कायद्याच्या तर आपल्याला अडचणी नाही नक्की आहेत, पण त्याचबरोबर मानवतावादी वगैरे ज्या संघटना पुढे येतात, तर मला वाटतं अशा वेळेला पण या आणि अशांना शिक्षा नाही तर मारून टाकलं पाहिजे. आपलं देश आता तशाच पद्धतीने झाला पाहिजे तर आणि तर मला वाटतं मुलगी बचाव, मुलगी पढाव, मुलीला हे करा, हे सगळं म्हणणं सर्व अर्थाने देशात मान्य राहील.
नक्कीच डॉक्टरांवरचे हे हल्ले थांबले पाहिजेत. जनतेने, लोकप्रतिनिधींनी याकडे आवर्जून पाहिलं पाहिजे. सक्त आणि कडक कायदे बनले गेले पाहिजेत आणि या अशा प्रकारचे हे जे बलात्कारासारखे गुन्हे आहेत यांच्यावरती कठोरात कठोर शासन झालं पाहिजे अशी या डॉक्टरांची मागणी आहे. या ठिकाणी या DOCTOR संघटनांच्या वतीने या उन्हात बसलेल्या या डॉक्टरांच्या या भावना आपण समजू शकतो. कॅमेरा पर्सन आयुष लोखरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.